तर बघा आपले मोदक मस्त झालेले आहेत. आणि
तर इथं मी वांग्याची भाजी केली सकाळी आणि मस्त वाटण तयार क केलं याचं, मस्त भाजून घेतलं सगळा मसाला आणि मस्त वाटण तयार करून घेतलं आणि बाकीचा सगळा स्वयंपाक मी करून घेतला.
इथे बघा चपात्या झाल्या माझ्या, स्वयंपाक करते मी. इथे बघा इथे आहे वांग्याची भाजी, इथे खीर केलेली आहे. इथे छान आज बुद्ध पौर्णिमा आहे ना, त्यासाठी खीर केलेली आहे. तसं ऑलमोस्ट स्वयंपाक माझा होत आलेला आहे. चला, कसं काय मंडळी, मस्त मजेत ना? तर आज आहे बुद्ध पौर्णिमा. तर बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस शांतीचा असतो आणि शांतीचं प्रतीक आपण गौतम बुद्धांना मानतो, तर तसंच आहे हे. तर इतकं भारी वाटतं ना, आजचा दिवस खूप छान जाणार आहे. आणि आजचं काय करणार आहे मी ॲक्टिव्हिटी ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज काहीतरी वेगळं करण्याचा मी विचार केला. सकाळी तशी मी खीर केली, तसं तुमच्यासोबत मी शेअर पण केली आणि ते नैवेद्य पण दाखवलं. तर आंबे पण होते घरामध्ये, तर म्हटलं तर काय करावं त्या आंब्यांचं. तर राजूला विचारलं तर राजू म्हणाले नाही मला आमरस पाहिजे. दिशा म्हणली मला पण आमरसच पाहिजे. तर आता यांना विचारलं तर हे म्हण मला म्हणाले आमरस तर तू करच, पण मला काहीतरी अजून खायला पाहिजे, त्या आंब्याचं काहीतरी वेगळं टेस्ट म्हणजे वेगळा पदार्थ पाहिजे मला. तर म्हणा ठीक आहे म्हटलं, तर काय करायचं. तर त्यांना मोदक फार आवडतात, तर म्हटलं चला आता तुमची फरमाईश आहे तर मला ते पूर्ण करायलाच पाहिजे. म्हणून मी काय केलं, आंबे तर आणलेलेच होते, तर म्हटलं चला आता आपण मस्त आंब्या आंबा आंबा टाकून अशी मस्त मोदक बनवूया. तर असं मी केलं. तर बघू आता तुम्ही रेसिपी तुमच्यासोबत सगळं शेअर करते आणि दाखवते तुम्हाला सगळं. चला तर मी सगळं सामान काढून घेतलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत दाखवते काय काय घेतलेलं आहे मी ते, आणि तसं तसं मी स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस तुम्हाला सांगते. चला तर आपल्याला बघा जे आंब्याचे मोदक बनवणार आहोत ना, त्यासाठी आपल्याला सामान सगळं हे मटेरियल लागणार आहे. तर आधी मी पल्प काढून घेतलेला आहे, जवळजवळ हे तीन वाट्या मोठ्या तीन वाट्या प पल्प काढलेला आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण एक नारळ सोलून घेतलेला आहे आणि मस्त किसून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ, गूळ तो पण किसून घेतला आहे. त्याच्यानंतर खसखस आणि ही आहे वेलची पूड आणि इथे केशर टाकून मी दूध दुधात दुधात केशर टाकून पाकळ्या सॉरी काड्या टाकलेल्या आहेत, त्या पण मी घेतलेल्या आहेत आणि ते पण असं भिजवून ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर असं सगळं आपण साहित्य घेतलेलं आहे आणि आता स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. मी पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला उकड काढायची आहे. तर ऑलरेडी मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बघा पाणी घ्यायचं. ते पाणी किती घ्यायचे, हा जो बाऊल मी घेतलेला हा जो बा बाऊल मी घेतलेला आहे ना, तर ह्या बाऊलच्या मापानेच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जेवढी आपण उकड काढण्यासाठी तांदळाचं पीठ घेतले ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या त्या हिशोबानेच मी हे पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हा जो पल्प आहे तो टाकणार आहोत. तर थोडंसं पाणी बघा गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे अंदाजे दोन क कप दोन वाट्या आपण टाकणार आहोत पल्प आणि तो छान असं याच्यामध्ये वितळून देणार आहोत, म्हणजे एकजीव करणार आहोत त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण हा पल्प मिक्स करणार आहोत याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हे तांदळाचं पीठ. ते असं थोडं थोडं करून टाकायचं, हलवत राहायचं आहे आपल्याला. अशा गाठी होऊन देऊ नये म्हणून गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही आहे अजिबात. तर याच्यामध्ये तर आता आपण ह्याला ह्या उकळ उकळ आपण काढलेली आहे, याला थोडंसं आपण एक शिजवण्यासाठी एक चार ते पाच मिनटं ठेवणार आहोत ह्याच्यामध्येच. आता याला आपण मस्त असंच पाच मिनटं झाकून ठेवूया आणि उकड गॅस बंद करून तसंच ठेवायचं आहे. तर आता आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला दाखवते काय काय कसं करायचं ते. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तर आपल्याला हा जो गूळ आहे ना तो याच्यामध्ये टाकायचा आहे कढईमध्ये. तर हा गूळ मी टाकते याच्यामध्ये, पूर्ण टाकून घ्यायचा आहे.
गॅस कमीच ठेवायचा आपल्याला, कारण गूळ जळण्याची शक्यता असू शकते, म्हणून गॅस कमीच, एकदम लो गॅसवरतीच आपल्याला हा मेल्ट करून घ्यायचा आहे गूळ. थोडासा मेल्ट झाला की आपण याच्यामध्ये आपण जे केशर टाकून दूध दुधामध्ये केशर टाकून ठेवलेलं होतं ना, ते पण टाकायचं आहे. हा गूळ छान मेल्ट झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता ओल्या नारळाचा जे किस केला होता तो सगळं टाकून देणार आहोत याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करणार आहोत. आता आपण सगळं हे छान एकजीव करून घेऊया. आपलं हे सारण छान तयार होईल आता. याच्यामध्ये आता आपल्याला खसखस टाकायची आहे. आपलं हे खसखस टाकायची वरून. गूळ थोडासा राहिले ते थोडेसे खडे, ते आपण थोडंसं ठेवलं ना याच्यावरती, कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे आपल्याला, मिळू ते वितळून जातील. तर आता आपण आपला जो हा पोल पल्प होता आंब्याचा तो सगळा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे मी याच्यात टाकून देते. छान एकत्र करू आता याला. आता हे जे सारण आहे ते थोडंसं ड्राय होईपर्यंत आपण असंच कमी गॅसवरती आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आणि नंतर शेवटी आपल्याला विलायची टाकायची आहे. आता हे छान जोपर्यंत वेळ मेल्ट होत नाही तोपर्यंत हे छान मी असं परतून घेते आणि हलवत राहायचं आहे, नाहीतर मग कसं खाली लागायची स शक्यता असते.
कलर बघा किती छान आला बघा. मी असंच असंच हे छान पर परतत राहायचं आपल्याला असं छान. थोडंसं ड्राय होईपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे. आपली उकड बघा, मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पारी करून त्याच्यामध्ये आपलं सारण भरायचं आहे. सारण पण होतं आहे बघा, इथं बघू शकता. अजून कमी याच्यावरतीच ठेवलेलं आहे मी, म्हटलं तोपर्यंत आपली उकड हे करून घ्यावी. आणि थोडंसं ड्राय झालं की त्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकून मग नंतर मोदक बनवायला घेऊया. आपलं बघा छान गार झालेलं आहे, आता मी भरून घेणार आहे. आणि हा साचा आहे, साच्यामध्ये आता हे सगळं मी भरून घेते आहे बघा. आता ह्याच्यामध्ये बघा असं पीठ टाकायचं आहे साच्यामध्ये, छान स्वच्छ धुवून घेतला मी हा साचा. आता असं सगळं आतमध्ये आधी भरायचं पूर्ण, असं सगळ्या बाजूनी पीठ लागलं पाहिजे आपलं उकडीचं पीठ जे आपण उकडलं ना.
आई तुम्हीच
आहे ना बेटा, थांब मी बोलते ना दोन मिनिट थांब
तुम्ही
थांब जरा. हे असं भ भरायचं आहे, त्याच्यामध्ये आपलं हे सारण जे आहे ते पण भरायचं आहे याच्यामध्ये. आणि अजून लागणार आहे असं सगळं भरायचं आहे, पूर्ण वरपर्यंत नाही भरायचं आहे, थोडंसं बघा हा जो डिस्टन्स आहे ना असं ठेवला ठेवायचं आहे, कारण वरून आपल्याला परत पीठ टाकायचं आहे, वरचं उकड टाकायची आपल्याला. तर हे इथं बघा अशी वरतून आपल्याला उकड टाकायची आणि हे असं छान बंद करायचं याचा खालचा पार्ट आहे हा मोदकाचा. आणि खालून थोडंसं मी हे तुपाचं हे लावते आहे, आवरण लावते खालच्या साईडने, म्हणजे चिटकणार नाही, ठीक आहे.
Done done done.
आणि त्याच्यानंतर हे असं भरलेलं आहे बघा. आणि आता हे अलगद काढायचे, मी ऑलमोस्ट बनवत आली आहे. हे बघा असं छान ह्याचा बघा शेप असा छान निघतोय. आणि आपल्याला अलगद असा हा मोदक असा हळूच हळूवारपणे असं काढायचा आहे आणि तो ठेवायचा. नंतर मी सगळे आता हे करून घेते मोदक आणि मग तुम्हाला तसं दाखवते. तसं मी ऑलरेडी बरेचसे करून घेतलेले आहेत बघा. तर आता बघा किती सा सुंदर असा श शेप आलेला आहे त्याला आणि थोड्याशा काड्या पण लावून ठेवल्यात. आता मी उकडून घेणार आहे हे सगळे मोदक. चला तर उकड करताना पण दाखवते मी तुम्हाला. तर हे सगळे मोदक मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर बघा, मी हा मस्त असा टीम स्टीमर घेतला आहे. कढईचं भांडं आहे, सॉरी इडलीचं भांडं आहे हे. तर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्येच मी सगळे मोदक टाकून अरेंज करणार. तर आपला स्टीमरने तर काय आपण असं ही आयडिया करू शकतो. तर चला, तर मी याच्यामध्ये सगळं पहिलं टाकून ठेवते आणि याच्यामध्ये आपले जे मोदक आहेत ते छान याच्यामध्ये अरेंज करते. उलटे मस्त बसतील याच्यामध्ये आणि मस्त स्टीम करूयात आणि मस्त स्टीम होतील. आपल्या इडल्या पण खूप सुंदर होतं त्याच्यामध्ये. चला, तर हे सगळं मी असं छान अरेंज केलं आहे. आता हे दुसरं दुस दुसरं पण मी भांडं ठेवते याच्यामध्ये. मस्त स्टीम हो होतील आपले. चला, ते दिसायला किती सुंदर दिसते बघा. एक दहा मिनटं ठेव ठेवावे लागतील आपल्याला. चला, तर नेक्स्ट ते राजवी पण आहे बघा, मला मदत करते. तर बघा राजवीचा राजवी बघा मस्त मला मदत करते आहे का. हां, तर आपण हे मोदक ठेवलेले आहेत याच्यामध्ये सगळे आणि आता मस्त याचं झाकण लावून घेऊया. मी झाकण लावून घेते आणि आता याची वाट बघू आपण एक साधारण एक दहा मिनिटांनी आपण परत चेक करूया. तर आपले मस्त मोदक झाले असतील तयार छान. तर पाण्याला उकळी आली आहे, पाण्याचा आवाज येतोय उकळी आलेल्याचा. तर छान मग आता छान होतील ना राजवी मोदक? आवडतात ना तुला? हां, चला तर
आता आम्ही काय बनवत मोदक आता बनवतोय.
मोदक मोदक बनवतोय बघा.
म्हणून उद्या काय बनवणार?
उद्या तू सांग.
गेमिंगला जाणार.
हां, आता मी आम्ही संध्याकाळी बाहेर जाणार आहोत ते ती सांगतीये. तर आम्ही आता संध्याकाळी काय करणार आहोत. तर बघा आपले मस्त मोदक झालेले आहेत ह्याच्यामध्ये आणि ह्याचा कलर पण छान उतरला आहे याच्यामध्ये. तर मी हे सगळे काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघा आपले मोदक मस्त झालेले आहेत आणि बघा कलर त्याचा किती सुंदर आलेला आहे. आणि चला आता काय <laughs> आमच्या आहोंना मी देते आणि मस्त तृप्त होतील ते खाऊन आणि भारी वाटेल त्यांना ना. तर आता आपण रिव्ह्यू पण घेऊ त्यांचा. तर कसे वाटले हे मोदक मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्याचा आकार वगैरे बघून असं एकदम भारी वाटते मला. <laughs> फायनली झालं.
तर सांगा आता कसं, मी त्यांना दिलेत बघा खायला मोदक, तर खाऊन दाखवा. <laughs> हां,
नक्कीच ट्राय करून बघतो.
ट्राय करता. <laughs>
वाव, खूप छान झाल्यात.
हम्म.
अँड मी एकच सजेशन, तुम्ही करून पहा, खूपच टेस्टी झालेले आहे.
हम्म.
Thank you.
<laughs> चला, त्यांना खूप आवडलेत. चला ठीक आहे, तुम्ही एन्जॉय करा मस्त.
बाय.
बाय. पाऊस बघा किती जोरात पडतोय आपल्या इथे, मस्त पाऊस चालू आहे. चला तर मी आता रिव्ह्यू घेते आणि दाखवते तुम्हाला. हे मोदक बघून मला इतकं भारी वाटतंय ना की ते असं खावंसं पण वाटत नाही आहे. आणि ते असे कलर त्याचा आला आहे आणि त्याचं त्याच्यावरती जे केशर आपण ठेवलं होतं त्याचा कलर इतकं सुंदर आला आहे ना, इतकं भारी वाटतंय ना मला, तर ते तोड तोडूशीच वाटत नाही आहे, <laughs> एवढं भारी वाटतंय. तर आता मी पहिल्यांदा मोदक देवाजवळ ठेवणार आणि त्याच्यानंतरच मी खायला देणार आहे सगळ्यांना. तर आज आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आपण नवीन एका अशाच व्हिडिओ रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटेल किंवा आणखी काहीतरी ॲक्टिव्हिटी करण्या क माझी मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर कसं वाटलं मला हा व्हिडिओ नक्की मला सांगा. मला चेहऱ्यावरनंच तुम्हाला वाटत असेल की नाही का की खरंच खूप सुंदर झालेत. म्हणजे खाल्ल्यानंतर माहिती नाही कसं असणार आहे, मी अजून तर ते टेस्ट नाही केलेली, पण बघूया, त्यांचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते. चला.